तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल, तर मजेतच राहा. स्वागत आहे तुमचा Pritam Madhavi vlogs या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही विचार करत असाल कुठं चालले आहे आणि तुम्हाला दाखवतो बाहेर कालो का अख्खा सकाळूच निघलो आम्ही. आम्ही चाललो आता कोकण मालवण फिरायला. पावसाचा टाईम आहे, पण बघून घ्या, मज्जा करू आपण मस्त ना. बनवून राहा मस्त ब्लॉगमध्ये, आपण मस्त फिरणार आहोत मालवण बिलवण. एकदम पावसाचा मौसम आहे, एकदम मजा, हिरवागार सगळं दाखवू आपण. एक नंबर. तर बनवून राहा ब्लॉगमध्ये. रामाच्या.
काहीच आता मावशीस आलेले आहेत बाकीची.
काय को आहे रे तुम?
आता इथून बसून नॉनस्टॉप जाऊ आपण डायरेक्ट मालवणला.
केस का असं चंपू सारखं आपल्या याने?
घेतले आता.
काय चाललंय तुमचा?
मित्रांनो, इथं आपण आता हवा टाकायला थांबलो. कुठली जागा माहीत नाही, हायवे कुठला रे म्हणतो वाटतं गोवा, मुंबई गोवा हायवे असं वाटतं.
लाडाचं शेट तुम्ही, लाडाचं शेट तुम्ही, मी तुमची लाडाची शेट आणि बाब्या नाथ, बाब्या नाथ. ये. ही बा ओकरी, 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 ये उलट्या येईल बघ्या. ही लय बेकार वाचले लय. ओकला वाटतं. डोंगरावर आता लोलं नाही. बरोबर. हिरवा बरं, हिरवा हिरवा.
स्टेबिलिटी बघली का माझ्या मोबाईलची? आता बघ किती घेऊ आलतं बघ किती. स्टेबिलिटी बघली का माझ्या मोबाईलची? आवरा हलतं ना आज गारा सगळं हलताना दिसतात. आई तिथं थांबलो आम्ही, इथं वरती गाडी लावली आमची. इथं डोंगराच्या मध्ये मस्त थांबलो. बघा ढगबीग कसलं भारी. आणि ही एक आम्हाला दिसली. आमच्या इथं भोकरा बोलता ना, तुमच्या इथं काही बोलतात सांगा. हे बघ पिवले पिवले. आम्ही आलतो काजू बघायला, पण इथं नाही भेटला. ते वेगळाच काहीतरी बोकरा म्हणून आलं. तर तुम्ही तुमच्या इथं काही बोलता सांगा आम्हाला. हो, इथून आलो आम्ही. ही गाडी इथं यो पाय बघ कसा ठेवून ठेवला. आणि सगळी माणसं जेवायला वाटत नाही. बघतो कशी हाती नाही व्ह्यू बघा. काजू वाढले ना. आता लाजतं का तो?
नको.
काही टांगोली दिसत नाही.
मुंडीत नाही त्यांना.
काही त्या हा काही
भूत भूत भूत.
मांदिल वाटतं कंच्या रे भूताला.
चल काय तो आले आपल्याला.
हे कुत्रा नाही मागं आमच्या.
गाईज आता जेवता सगळे, आपला झाले जेवण. नाही बघ कसे बघायला लागले.
ना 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 ना.
मित्रांनो, इथं रूम घेतली आपण रात्री. नाही बघा बस. आता निघलो आपण फिरायला मस्तपैकी. हा बघा चष्मा.
यो चालले कुठे रे? रागान वाटतं. काही भेटले तुला? आम्ही आलो आता बीच. ही आमचा फोटो काढायचा कार्यक्रम चालू आहे. आणि इकडं मस्त पोरं बॅट बॉल खेळत होती. यांचा बोल्या नारला वाटकला एक बघा. ना इथं पण जायचं आपल्याला.
तर गाईज आता बसले रॉक गार्डनला. तर पुढं तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो.
उरत पण ना.
सिनेमॅटिक बघा.
हो ना, तेच घेतलंय. सगळं हवन सगळे यायला निघले. बाय बाय या जागेला मस्त होते. या लाटा कसल्या उरतात. पाणी खावायला मधीनच त्याचा पक्क्या मोठ्या लाटा उरायला लागल्या. ती बघ कसले मोठे होले बाबा. शपथ आता त्रास वरती पाणी उरेल त्याचा. बघ वाटतंय बघ ना वरती मगरी हरकत ना प्लास्टिक. हे झाड बघ कसला डेंजर. ही सहा गो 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 गो.
तर गाईज आता आलो आहे आपण राजकोटला. सिंधुदुर्ग किल्ला बंद आहे, काय कारण नाही, ओऱ्याच नाही तिथं. मग आता तिथूनशी इथं आलो. आता इथूनशी आपण जाऊ पुढं कुणकेश्वरला. तर सिनेमॅटिक एन्जॉय करा, पुढे दाखवतो मी. तर गाईज आता आलो आहे आपण कुणकेश्वरला. आतमध्ये कॅमेरा I think allowed नाही आहे, पण तरी ट्राय करू आपण थोडासा दाखवायचा. तर मंदिर तर दाखवूच बाहेरचे.
आतमध्ये काही या नसेल तर इथून शेत.
यान उडी टाकली ना जागा मरलो.
तो गाणी कुठला व्हायरल?
थोडासा गोरा झाले ना, जरासा गोरा झाले मातीवर.
ह्यो कोण आहे?
दादा पाटण जवळ आहे, जवळ आहे.
यो कोण आहे यो? ओ ओ.
यो हा सोनू.
सोनू सूद.
लिपस्टिक नाही लावली बाई.
पेट दिख रहा है तेरा.
एवढीच हाईट. हॅलो.
ये तू काव जलती?
ते नाही.
यो कोण आहे? अरे यो यो.
यो.
येस, योच. यो वाकरा कसा बघतो?
कार.
वाकरा का बघतो?
ई, मला आता
समोर तुझे का बघतो?
हात बघ पण.
इकडे यो कोण आहे? अरे भाई भाई भाई, थर्ड वर्ल्ड वॉर वाला यही है की नाही? हिटलर.
थॉम्सन ना ए, तू फुटबॉल प्लेअर.
हिटलरच आहे ना ह्यो?
तो फुटबॉल प्लेअर बरोबर चालू पाहिजे.
मला बी तसं.
ए भाई, ठीक आहे, बरं आहे ना?
ए दिग्या.
आयटम गेली.
गेली, लगीन झाला चाल. ही कोण?
ये कोण आहे रे? ये कोण आहे रे? आगरी काय ना बोलतो, कोण आहे भाई? कोण आहे तू?
ही माझी गर्लफ्रेंड आहे. याला दाखवलं नव्हतं मी. यो हिरो. ही आर्ची, आर्ची आहे ना? परशा कुठं परशा?
तो कशा यो नागराज.
हे नाग्या मनाज आहे ना पिक्चर मध्ये.
हे फुटबॉलरची बुटं फाटल्या, फुटबॉलरची बुटं फाटल्या.
हे रजनीगंधा ये. चल. बाबा उठीन का तू?
कोणला?
ए खाली बघ रे तिथं.
नाही काय.
हो का नाही काय हो?
कोणला बाबा? हा? क्या है रे? क्या देख रहे? यो रजनीकांत.
ये मौसी, मौसी, तुला घाबरतो का मौसी? ये मौसी.
दादा.
हाय. बोंगेम्बोवाला आहे ह्यो. अय्यो बाबा झोपले.
हे कोण आहे? अण्णा हजारे ना? इथं ती यांचा लावलं होता. कोणाला?
बाबा डोलो बोललो माझं. इसको तो दिखा ही नहीं मैंने डोकरे को है. चला.
गाईज, आता आपण आले कशेळीला. कशेळी बीच, सनसेट पॉईंट, हे देवगली बीच काहीतरी असं आहे नाव. तर आपल्याला लास्ट टाइम इथं हे दिसलेला, काहीतरी काला जादू केलेली. तर आता काय दिसतं बघू आपण त्याच्यात जाऊ. हे बघा मस्त हे बॅरल बिरल हे लावले नव्हतं, आता काम केले. इथं आम्ही आंबा घालतो, इथं या साईडला फेकलेला आंबा. आता चाललो मस्त. व्ह्यू बघा गाईज.
चला खावा. अरे मी सांगतो समोर.